नमस्कार मैत्रिणींनो, Nikitasglamworldमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, साडी ही प्रत्येक महिलेचा आवडीचा विषय आहे. तसेच प्रत्येकीला साडी नेसायला आवडते. लग्न समारंभ असो किंवा पार्टी फंक्शन्स, बऱ्याच जणी या साड्याच घालतात. तसेच साड्यांमध्येही भरपूर नवनवीन डिझाईन्स व Trending प्रकार येत आहेत. तसेच आपल्याकडे कितीही साड्या असल्या तरी Trending प्रकारची साडी आपल्याकडे असावी असे प्रत्येकीलाच वाटते. तर अशाच प्रकारच्या Trending साड्यांचं डिझाईन्स आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. सध्या अशा प्रकारची प्युअर सॉफ्ट Dola Silk sari खूपच fashion मध्ये आहे. या साडीच्या ऑल ओव्हर साडीवर कलमकारी पटोला डिजिटल प्रिंट येते. तसेच या साडीचं खास वैशिष्ट्य म्हणजे याच्या बॉर्डरवर आपल्याला साडीच्या कॉन्ट्रास्ट कलरमध्ये डोली डिझाईन्स बघायला मिळते. ही डोली डिझाईन्स व वरात डिझाईन खूपच अट्रॅक्टिव्ह व सुंदर दिसते. तसेच या साडीला मॉडर्न प्लस ट्रॅडिशनल असे दोन्हीही लुक मिळवून देते. तसेच बॉर्डरवर गोल्ड फॉईल कलरफुल प्रिंट आहे. तसेच सु-, त्याला एक सुंदर टॅसेलसुद्धा आहेत. कलमकारी प्रिंट आणि फॉईल डिझाईन्स यामुळे या साडीचं कॉम्बिनेशनमुळे या साडीला खूपच हटके लुक मिळतो. अशा प्रकारची साडी तुम्हाला लग्न समारंभांमध्ये किंवा कोणत्याही कार्यक्रमाप्रसंगी घालता येऊ शकते. तसेच याच्या पल्लूला टॅसेल्ससुद्धा दिलेले आहेत. अशा प्रकारच्या साडीवर कमी दागिने घातल्यासही खूपच छान दिसतात. तुम्ही यावर एक चोकर किंवा मंगळसूत्र घालूनही सुंदर लुक क्रिएट करू शकता. खूपच स्टायलिश दिसाल. तसेच या साडीची किंमत ही खूपच अफोर्डेबल आहे. आठशे रुपयांपासून पुढे या साडीची किंमत आहे. अशा प्रकारच्या साड्या ह्या मार्केटमध्येही उपलब्ध आहेत. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला साडीचा हा प्रकार आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye.